नमस्कार, KS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजची ताजी घडामोड.
तालुका जत येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. व्हसपेठ तालुका जत येथे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात संपन्न झाली. यावेळी सर्वच महापुरुषांचे प्रतिमेचे पूजन आणि अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, माजी ग्रामपंचायत सदस्य, विविध पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. तर ध्वजारोहण गावातील ज्येष्ठ नेते सीताराम संधी, हनुमंत कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्हसपेठचे सरपंच पूनम तुराई, ग्रामपंचायत सदस्य अप्पू लेंगरे, ग्रामपंचायत सदस्य शानूर नदाफ, अंकुश कांबळे, तर वंचितचे जिल्हा सरचिटणीस श्रीकांत हुवाळे सर यांच्यासहित गावातील युवक वर्ग व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन होलार समाज संघटनेचे शाखा प्रमुख राजू दोडमणी उर्फ RD, उपाध्यक्ष गुराप्पा संधी, माजी ग्रामपंचायत सदस्य सुरेश संधी आणि युवकांच्या वतीने संयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुभाष हुवाळे सर यांनी केले होते.